तारीख होती अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वारजे माळवाडी पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग एफ आय आर दाखल झाली. तक्रारदार होते समीर पंजाबराव जाधव, ज्यांनी त्यांची पत्नी अंजली Samir Jadhav बेपत्ता झाल्याचं सांगितलं. सुरुवातीला हे एक साधं प्रकरण वाटत होतं, पण पोलिसांनी समीरचा बिहेवियरमध्ये त्यांना कुठेतरी गडबड वाटली. अखेर कसून चौकशी झाल्यावर दृश्यम स्टाईलने रचलेला समीरचा भयानक कट उघड झाला. चारित्र्याच्या संशयावरून पत्नी अंजलीचा खून करून तिचा मृतदेह लोखंडी भट्टीत जाळला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी ती राख सुद्धा नदीत टाकून दिली. कोणत्याही धागादोरा नसताना पुणे पोलिसांनी केवळ संशयाच्या आधारावर या Filmy murder केसचा उलगडा केला आणि आरोपी पतीला बेड्या देखील ठोकल्या. काय होता हा पूर्वनियोजित कट आणि समीरने पुरावा कसा नष्ट केला, जाणून घेऊया. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट. अठ्ठावीस ऑक्टोबरला तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस पथकाने विशेषतः पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. Samir Jadhav वारंवार पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी येत होता. पत्नी बेपत्ता असूनही वारंवार पोलीस स्टेशनमध्ये येऊन माझ्या पत्नीचा शोध कधी लागणार असं तो विचारायचा. सतत चौकशी करणं आणि संशयास्पद वर्तन पोलिसांच्या नजरेत बसलं होतं. अखेर पोलिसांनी खाक्या दाखवताच समीरने गुन्ह्याची कबुली दिली. खुनामागचं कारण होतं अनैतिक संबंधांचा संशय आणि चारित्र्याचा संशयातून होणारा वाद. पण तपासात समीरचेच स्वतःचे अनैतिक संबंध असल्याचं आणि पत्नीला त्याचा अंदाज लागल्याने त्याने हा क्रूर कट रचल्याचं उघड झालं. समीरला वाटत होतं की पत्नी अंजलीचं कोणाशी तरी प्रेम प्रकरण सुरू आहे, यावरून त्यांच्यात अनेकदा वाद झाले होते. आता पाहूयात सव्वीस ऑक्टोबर रोजी काय घडलं. तर त्या दिवशी समीरने अंजलीला बाहेर फिरायला नेण्याच्या बहाण्याने मुंबई बंगळुरू हायवे मार्गावरील खेड शिवापूर परिसरातील शिंदेवाडी येथे नेलं. त्याने आधीच येथे महिनाभरापूर्वी अठरा हजार रुपये भाड्याने एक गोडाऊन विकत घेतलं होतं. रात्री आठ ते नऊच्या सुमारास गोडाऊनमध्ये दोघांमध्ये पुन्हा एकदा जोरदार भांडण झालं आणि संतापाच्या भरात समीरने अंजलीचा गळा दाबून खून केला. आता समीरच्या दृश्यम स्टाईलच्या तयारीचा थरार सुरू झाला. फॅब्रिकेशनचा व्यवसाय असलेल्या समीरने जाड पत्र्याची एक लोखंडी भट्टी तयार करून ती गोडाऊनमध्ये आधीच ठेवली होती. खून केल्यानंतर अंजलीचा मृतदेह लोखंडी भट्टीत टाकून त्याने लाकडं भरून पेट्रोलच्या मदतीने आग लावली. मृतदेह जळून खाक झाल्यावर दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळेत त्याने राख गोणीत भरून जवळच्या नदीपात्रात टाकून दिलं. एवढंच नव्हे तर दुसऱ्या दिवशी पुरावा शिल्लक राहू नये म्हणून त्याने ती आग शांत झाल्यावर हे सगळंच केलं होतं आणि ती लोखंडी भट्टीसुद्धा स्क्रॅप करून नष्ट केली होती.
बरं, पुरावा नष्ट झाल्यानंतर समीरने आपल्या मित्राला हैदराबादला पाठवलं आणि अंजलीच्या मोबाईलवर I love you असा मेसेज केला. असा मेसेज करायला लावल्यावर अंजलीच्या मोबाईलवरून त्याने स्वतःच I love you to असा रिप्लाय देखील दिला आणि पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेण्याचं नाटक केलं. आता अठ्ठावीस ऑक्टोबरला मिसिंगची तक्रार त्याने स्वतःच येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. मात्र पोलिसांच्या सखोल तपासामध्ये समीरची ही फिल्मी स्टाईल प्लॅनिंग पूर्णपणे फेल ठरली. डी सी पी संभाजी कदम होते हिरो आणि त्यांनी पत्रकार परिषदेत ही संपूर्ण माहिती दिली आहे. या प्रकरणात कोणतेही धागेदोरे नसताना पोलिसांनी सखोल तपास करून खून करण्याचा उलगडा देखील केला, अशी माहिती पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूयात.
आणि यातील आरोपी जे आहे समीर यांनी त्याच्या पत्नीचा गळा आवळून त्या ठिकाणी खून केला. खून केल्यानंतर त्यांनी त्याची जी बो मैताची जी बॉडी आहे ती पूर्ण त्या भट्टीमध्ये, लोखंडी जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये टाकली. त्या भट्टीमध्ये ऑलरेडी त्यांनी अगोदरच काही लाकडे आणि काही ज्वलनशील पेट्रोल डिझेल या ठिकाणी आणून ठेवलं होतं. त्या ठिकाणी त्याला त्या भट्टीला आग लावून त्या पूर्ण त्याची जी बॉडी आहे ती पूर्ण राख झाल्यानंतर दोन घंट्यांनी ती पूर्ण राख त्यांनी भरून नंतर त्याचं विल्हेवाट लावलेली आहे, नष्ट केलेली आहे. थोड्याशा लिंकवरून आपल्याला याचे जो आरोपी आहे तो निष्पन्न करून हा खुनाचा गुन्हा जो आहे उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये कारण असं होतं, तो सांगतो की याच्यामध्ये पत्नीचे काही एका व्यक्तीबरोबर अनैतिक संबंध होते, त्याच्यावरून आमचं वाद व्हायचे आणि त्या रागातून त्यांनी ही घटना केली. त्यांच्या थोड्याशा लिंकवरून आपल्याला याचे जो आरोपी आहे तो निष्पन्न करून हा खुनाचा गुन्हा जो आहे उघडकीस आणलेला आहे.
दृश्यम स्टाईलच्या या गुन्ह्याचा पर्दाफाश करून पोलिसांनी आरोपी पती Samir Jadhav याला अटक केली आहे. एका शिक्षिकेचा जीव घेणारा हा पूर्वनियोजित कट पोलिसांच्या सखोल तपासात उघडकीस आला. एका चित्रपटाच्या कथेला सुद्धा लाजवेल असा हा गुन्हा होता. सध्या या प्रकरणाचा तपास राजगड पोलिसांकडे वर्ग करण्यात आलाय. गुन्हेगाराला मोठी शिक्षा मिळेल आणि Anjali Jadhav हिला न्याय मिळेल अशी अपेक्षा करूयात. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटेड माहितीसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.